श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नवरा बायकोमधील वाद कसे टाळता येतील किंवा त्याच्यावर काय उपाय आहे हे पाहणार आहोत. सध्या स्थितीत आपण पाहिलं तर नवरा बायकोंचं पटणं फार कठीण होऊन बसलं आहे. ह्याला कारण म्हणजे सध्याची परिस्थिती. सगळ्यांचं लाईफस्टाईल वेगळं झालेलं आहे. सगळ्यांना हायर क्लास जगणं पसंत असतं. त्यामुळे नवरा आणि बायको दोघंही जॉब करतात. दोघांचे विचार पटत नाही किंवा मुलांवरून अथवा फॅमिलीवरून की आई वडील नकोत घरात किंवा जॉब करता करता दोघांपैकी एकाचं बाहेर एक्स्ट्रा अफेअर सुरू होतं किंवा काही अशी बरीच कारणं आहेत की ज्याच्यावरनं नवरा बायकोंचं पटत नाही. तर अशा वेळेस त्यांचं डिवोर्सपर्यंत प्रकरण जातं आणि ते डिवोर्सपर्यंत गेल्यानंतर ते मागे येता येता पुन्हा कठीण होऊन बसतं. डिवोर्सपर्यंत गेल्यानंतर म्हणजे घटस्फोटापर्यंत हे प्रकरण गेल्यावर त्यांना असं वाटतं की आता आपण मागे यावं, पण त्यावेळेस बराच काळ पुढे गेलेला असतो. तर अशा वेळेस आपण काय केलं पाहिजे किंवा नवरा बायकोंमध्ये सुरुवातीपासूनच भांडणं होऊ नये म्हणून आपण काय केले पाहिजे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण गुरुची उपासना करणं गरजेचं आहे. गुरु जर तुमचा चांगला असेल तर तुमच्या दोघांमध्ये मतभेद किंवा भांडणं कमी होतील. यासाठी तुम्ही गुरुवारी पिवळे वस्त्र वापरू शकता, पिवळ्या कलरचे दान देऊ शकता किंवा गुरुवारचे उपवास करू शकता. उपवास शक्य नसेल तर नॉनव्हेज तर मुळीच खाऊ नका. त्याचप्रमाणे गुरुच्या मंदिरात जा, एखादं हळकुंड जवळ बाळगा, 3-6 महिन्यांनी ते बदला, आपल्या पर्समध्ये ठेवा. असं तुम्ही छोटे छोटे उपाय करू शकता. केळीच्या झाडाची पूजा तुम्ही करू शकता, केळीच्या झाडाला तुम्ही पाणी घालू शकता असं, किंवा गुरुवारी अगरबत्ती दाखवा केळीच्या झाडाला. ह्यामुळे सुद्धा तुमचा गुरु चांगला होईल आणि मतभेद कमी होतील. अत्यंत प्रभावी असं म्हणजे महिलांनी आपल्या पतींनी आपलं ऐकावं म्हणून महिलांनी हा उपाय करायचा आहे. कुंजिका स्तोत्राचं सकाळ संध्याकाळ एकदा वाचन करायचं आहे. एकदा स्तोत्र पाठ झालं की काही वेळ लागत नाही. आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा मंत्र आहे तो महिलांनी रोज शुक्रवारपासून सुरुवात करायची आणि रोज 108 वेळा हा मंत्र म्हणजे श्लोक जो आहे तो तुम्ही बोलल्याने तुमचे पती जर व्यसनाच्या आहारी असतील किंवा जर तुमचं ऐकत नसतील तर 3 महिन्यात तुम्हाला याचा नक्की अनुभव येईल. आणि हा प्रयोग मी स्वतः भरपूर महिलांना सांगितलेला आहे आणि त्यांच्या आयुष्यात खूप चांगल्या घटना घडलेल्या आहेत. ज्यांचे नवरे त्यांना सोडून गेले होते ते सुद्धा परत आलेले आहेत, हे मी तुम्हाला ठाम सांगेन. तर तुम्ही हा मंत्र नक्की करून पहा. याचा काही गैरउपयोग करू नका. गैरउपयोग जर तुम्ही याचा केला तर तुम्हाला काडी मात्र फायदा होणार नाही.
मंत्र असा आहे की धाम धीम धुर्जटे पत्नी वाम भीम वागीश्वरी क्राम क्रीम कालिका देवी श्याम शुभ मे शुभम करू. हा मंत्र कुंजिका स्तोत्रात आहे. कुंजिका स्तोत्र तुम्हाला जर पाहिजे असेल तर बाजारात कुठेही उपलब्ध होईल. अगदी 5 ते 10 रुपयात हे मिळेल, नाही तर मी आपल्या मेसेज बॉक्समध्ये टाकीन, तो तुम्ही चेक करा. तर अशा प्रकारे छोटे छोटे उपाय करून तुम्ही तुमच्यामधले वाद मिटवू शकता. त्याच्यानंतर तुम्ही तुमचा नवरा बायकोंचा हसरा फोटो आपल्या पश्चिम भिंतीवर लावा, त्यामुळे सुद्धा तुमच्या दोघांमधील वाद कमी होण्यास मदत होईल. धन्यवाद. अशाच टिप्स आणि माहिती ऐकण्यासाठी आपलं चॅनल फॉलो करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.